नमस्कार, मी किरण पालकर. Crime Dairy News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
मोटारसायकल चोरट्याकडुन नव्वद हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकल जप्त. शिवाजीनगर गुन्हे शोध पोलिसांची कारवाई. इचलकरंजी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने मोटारसायकल चोरटा बाळाप्पा मारुती पाटील, वय वर्ष पस्तीस, सध्या राहणार नेहरू नगर, झोपडपट्टी, इचलकरंजी, मूळ राहणार येरगट्टी, जिल्हा बेळगाव याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून नव्वद हजार रुपये किमतीच्या दोन मोटारसायकल जप्त करून दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. अधिक माहिती अशी की दिनांक तेरा सप्टेंबर रोजी इचलकरंजी परिसरात भाग्यरेखा टॉकीजजवळील बजाज फायनान्स कंपनी येथून सागर सुधाकर यादव, वय वर्ष अडतीस, गांधी विकासनगर, कबनूर यांची हिरो होंडा मोटारसायकल चोरीस गेली होती. याची फिर्याद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिल्याने पोलिसांनी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाने चालू केला असताना इचलकरंजी एस टी स्टँड परिसरात एक इसम विना नंबर प्लेटची मोटारसायकल घेऊन संशयास्पद फिरत असताना आढळल्याने त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने दोन दिवसापूर्वी इचलकरंजी येथून चोरी केल्याचे सांगितल्याने ती मोटारसायकल पोलिसांनी जप्त करून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने आणखी एक मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने ती सुद्धा मोटारसायकल जप्त करून चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आले. ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद वायदंडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक फौजदार रावसाहेब कासेकर, पोलीस चौथे मुजावर प्रमोद चव्हाण, अरविंद माने, शिरीष कांबळे, सद्दाम संधी, सुनील बाईत आणि सुकुमार बरगाले यांनी केली.